हॅलो, चंद्रकला चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर मग बाहेर भरपूर पाऊस चालू आहे आणि मग अशा वातावरणामध्ये अगदी गरमागरम आणि कुरकुरीत खाण्याची इच्छा होते. तर मग कोथिंबिरीपासून आज आपण एक वेगळ्याच पद्धतीने वडी बनवणार आहोत. तर मग व्हिडिओ स्किप न करता पुढे बघत राहा. तर मग मी कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक कापून घेतली आहे आणि एक कांदा पण बारीक कापून घेतला. त्याचबरोबर को जरा लसूण ठेचून घेतला आणि आता एका भांड्यामध्ये कोथिंबीर, कांदा, ठेचलेला लसूण घेऊन त्यावरती रात्रीचा भात किंवा ताजा भात असला तरी चालेल, भात घालून घेतला आहे. आणि पिठलं बनवलेलं होतं, तर मग जरा पिठलं पण आहे उरलेलं, तर मग त्यात पिठलं पण घालून घेणार आहे आणि हे सगळं एकत्र मिक्स करून घेतलं. आता त्यावरती पिठलं घालून पण सगळं एकत्र मिक्स करून घ्यायचं आणि मग आता त्यामध्ये गरजेनुसार पीठ घालून घ्यायचं. तर मग प्रथम चांगलं मिक्स करून घेतलं म्हणजे त्याला किती प प्रमाणामध्ये पीठ लागेल याचा पण आपल्याला अंदाज येईल. तर मग त्यासाठी मी भाजणीचे पीठ वापरलेले आहे. तर तीन चार चमचे भाजणीचे पीठ, हळदीची पावडर, लाल तिखट, थोडेसे जिरे आणि एक दीड चमचा पांढरे तीळ घालून आणि चवीप्रमाणे मीठ घालून पिठल्यामध्ये आणि भातात पण थोडं मीठ होतंच, तर मग आणखी एक चमचा मीठ घालून चांगलं पीठ मळून घेतलं. खूप घट्ट पण नाही मळलं आणि खूप सैल पण नाही, अशा पद्धतीने पीठ चांगले मिक्स करून घेतले आणि हाताला तेल लावून आणि प्लेटीला पण तेल लावून आणि गोल गोल रोल करून घेतले. म्हणजे आपण याची छान वडी कापून फ्राय करता येईल. तर मग अशा पद्धतीने रोल करून घेतले आणि मग कढईमध्ये पाणी उकळायला ठेवलं, त्यामध्ये एक स्टँड ठेवून दिला. मुटक्यांच्या वरतून पण थोडंसं तेल घालून घेतलं, म्हणजे असे वाफवलेले पण खाण्यात छान लागतात. आणि मग स्टँडवरती प्लेट ठेवून वरतून झाकण ठेवून पंधरा वीस मिनटामध्ये मंद आचेवरती आपले मुटके छान वाफून निघतील. तर मग अशा पद्धतीने आता हे वाफवायला मी ठेवून दिलेले आहे आणि पंधरा मिनटानंतर चेक केले तर मग मुटके अगदी छान वाफून निघाले आहे, म्हणजे हाताला चिटकत नाही, म्हणजे चांगले वाफलेले आहे. आणि मग आता थंड करून त्याच्या बारीक बारीक वड्या कट करून घेतल्या आणि आता पॅनला तेल लावून घेतलं, त्यावरती सर्व वड्या मांडून घ्यायच्या. जेवढ्या पॅनवरती बसेल तेवढ्या वड्या पॅनवरती ठेवून आणि वरतून पण तेलाची धार सोडून घ्यायची, म्हणजे खूप तेलामध्ये पण फ्राय करायची गरज नाही. आणि उलटपालट करून चांगला ब्राऊन कलर येऊपर्यंत आणि कुरकुरीत वड्या होईपर्यंत परतून घेतल्या. सर्व वड्या उलटपालट करून दोन्ही बाजूनी चांगल्या परतून घेतल्या तर अगदी कुरकुरीत आणि खमंग अशा आपल्या वड्या खाण्यास तयार झालेल्या आहे. तुम्ही सॉसबरोबर खाऊ शकता किंवा चटणीबरोबर खाऊ शकता किंवा अशा पण खाल्ल्या तरी चालेल आणि मुलांना पण डब्याला देण्यासाठी खूपच छान. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब, कॉमेंट करा. धन्यवाद.